हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय वंदन करून मावळ प्रांतातील आणि महाराष्ट्रातून जमलेल्या माझ्या मर्द मराठा मावळ्यांना माझा मानाचा जय शिवराय. सगळे खाली बसा रे. ए याला खाली बसव रे. ए बस खाली. बॅरिकेडच्या पाठीमागचे सगळे आपले मराठ्यांचे बांधव खाली बसा, बसा खाली. बॅरिकेडच्या आत कोणी येऊ नका. लवकर बसा, 5-10 मिनिटात उरकायचंय सगळं. आपल्याला मुंबईला जायचंय, जायचंय का नाही? मग बसा खाली. हे पुढचे बॅरिकेड जवळचे खाली बसा. मागचं माता मावल्याला दिसत नाही. माता मावल्या जवळचे खाली बसा आणि बॅरिकेडवरून उडी हाणू नका. आजचा आपला हा लोणावळा आणि मावळ प्रांतातील आपला रात्रीचा मुक्कामाचा इथला वेळ होता. शांत चित्तानं ऐका, महत्वाचा विषय सांगायला आलोय. अगोदर महत्वाच्या विषयावर अगोदर चर्चा होणं गरजेचं आहे म्हणून तुमच्याकडे आलोय. जेवण नंतर करू म्हणलं, जेवण वाढलं होतं म्हणलं जेवण नंतर करू, आधी माझ्या जातीला मला बोलून येऊ द्या. तुमच्या चौघामुळे गोंधळ व्हायला यार. मागचे लोक फक्त तुमच्यामुळे आरडत येत नाही, सगळं शांत मैदान भरलंय. नजर पुराणा इतके लोक बसले. तुम्ही 4 जणांनी नुसता आरडा लावला. येऊ द्या त्याला पुढे विचारलं, तेवढ्या 4 जणांना जाऊ द्या, येऊ द्या त्याला पुढे येऊ दे. घ्या त्यांना बॅरिकेडच्या हातून जाऊ दे. तेवढ्यामुळं काय आलं एवढा मोठा गोंधळ. बाकीचे शांत बसले तुमचे. ए चाल चाल पटपट आता तुम्ही चौघ जण चल या पुढं, नाही तर बस खाली जायला. तुमच्यामुळे मागचे लोक आरडायले, कळतंय का तुम्हाला काय? या समोर या, द्या काढून त्यांना चौघाला पुढं, त्या चौघाला तुमच्या पाठीमागच्या द्या काढून इकडे पुढं. हा बस करा आता, जागेवर खाली बसा आता.
खाली बसा, खाली. आता ज्यांना ऐकू येईल ना त्यांनी गपचीप ऐका. ज्यांना जागा नाही नसू द्या, आहे त्या जागेवर शांत उभा राहा. जागा नाही म्हणून पुढे यायचा प्रयत्न आता करू नका. आपली शिस्त ठरलेली ती मोडायची नाही. आपल्याला काट्यावर जरी उभा राहायची वेळ आली आणि जाळात जरी उभा करायची वेळ आली तरी जातीसाठी राहायचं आहे. मागं यायचं आणि पुढे यायचं आपण अजिबात बहाणेबाजी कोणी करायची नाही. सगळ्यांनी एका जागेवर शांत राहायचं. जे आपले नियम आणि आचारसंहिता ठरली त्याच्या बाहेर कोणी नाही राहायचं. मी सुद्धा नाही. आपल्याला आता मुंबईकडे जायचं. आपला शेवटचा एक मुक्काम राहिला वाशीचा. वाशीपासून आपण मुंबईपर्यंत पायी जाऊन आमरण उपोषण सुरू करणार आहेत. माझ्यासह माझा मराठा समाज शांततेत आमरण उपोषण करणाऱ्याने तो आम्हाला कायद्यानं संविधानानं अधिकार दिलाय. आम्ही शांततेत आंदोलन करायला चाललोय, कारण आमच्या लेकरांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. ते आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय. माझी मराठा समाजाला विनंती आहे, आपण आतापर्यंत शांत आलात. दिलेल्या शब्दाला माझा मराठा समाज जागलाय. एकाही पोरानं कुठेही कोणतीही गडबड होऊ दिली नाही आणि केली पण नाही. आपण शांत आहेत, दिलेला शब्द पाळतो. हे राज्याला पुन्हा एकदा माझ्या मराठा मायबाप समाजानं सिद्ध करून दाखवलंय. आणि मुंबई सुद्धा आम्ही शांततेत जाणार, शांततेत बसणार, कुठेही गडबड होणार नाही. पण आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही आणि उठणार सुद्धा नाही. या भूमिकेवर आम्ही कालही ठाम होतो, आजही ठाम आहेत आणि उद्याही ठाम राहणार. एकाही पोराकडून आणि माझ्या मराठा समाजाकडून कुठलीच गडबड होणार नाही याची खात्री मी सरकारला दिलेली. आणि माझ्या समाजानं मला एकदा शब्द दिला तर माझा समाज एक शब्दापासून हटत नाही. आणि मीही समाजाला शब्द दिला तर समाजालाही माहिती आहे मीही समाजाचा शब्द म्हणून काहीच करत नाही.
आजपासून आपले लोक वाढायला सुरुवात होणार आहे, हे आपल्याला सगळ्यालाच माहिती. 26 तारखेला महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज हा आपल्या मुंबईकडे येणार आहे. महाराष्ट्र आमचा, मुंबई आमची, जनता सुद्धा आमची. तिथल्या लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. वाहन चालवताना आपल्याला आणि दुसऱ्याला इजा नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची. तिसरा मुद्दा, हातावर नका करू. ते काय होतं, ते काय शिष्टमंडळ थोडं झालं विमानात, ते हे सोडलेत वाटतं ते पंखी. हे कोणत्या गावात येते? आपला तिसरा मुद्दा आहे, स्वतः आपल्याला स्वयंसेवक बनायचं आता उद्यापासून. आत्ता बनला असताल नसताल बनणार मला नाही माहित. आज तुमच्यावर जबाबदारी वाढली, सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून काम करायचंय. मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्या आज बैठकीने बैठक सुरुवात झाली. निरोप आलता का तुम्हाला आपल्याला बैठक घ्यायची म्हणून? नाही? कोण नाही म्हणलं? कळालं होतं ना? आता कसं काय कळालं म्हणलं? अशी एक बी गाडी नाही की त्या गाडीला सांगितलं नाही आपल्या आज बैठक आहे म्हणून 10 वाजता. सगळ्या गाड्याला सांगितलेलं ग्राउंडवर बैठक आहे म्हणून. आणि मी सगळ्याला चालता चालता विचारतो राव, प्रत्यक्ष भेट व्हायना तर जेवले का जेवले का विचारतो का नाही? मी लांबून का होना काळजी घेतो. लांबून म्हणजे असं तुमच्याकडे यावं तर मला चिंगरी दे, मी बारीक मला उलटून दिलं मी खाली पडतो, त्याच्यामुळे मी मला भेटणं व्हाय ना तुमच्याकडे. एक दिवस आमचं ठरलं म्हणलं जिथं गाड्या लागल्या असल्या तिथं जाऊ आपण. तिथं गेलो गेलो ता पण सगळे पोरं झोपले होते. म्हणलं मी आलेलं कळलं ना, सगळं उठते ना, झोपू द्यायला. आमचं पण लक्ष आहे, तुमचं सुद्धा माझ्यावर आहे. फक्त आपला मायबाप समाज एकत्र आला. काल तर इतका एकत्र आला, बाबा बाबा डांबरीत नाही दिसले हो आम्हाला. आमचा ड्रायव्हर म्हणतो पट्टा दिसना पांढरा मला कुठची. इतके पुण्याचे जिल्ह्यातले मराठी एकवटले माया उभ्या जिंदगीत मी नाही बघितले हो.
ज्या रस्त्यावर आपण चाललो त्या रस्त्यावर अख्खा मराठा समाज आशीर्वाद द्यायला आणि पाठिंबा द्यायला यायला लागलाय. मी 5ला मला अचानक झोप लागली हो, गाडीतली गाडी माझ्या माय माऊली झोपेतच ओवळ मला. काय मग डोळे झाका लागले, कालची झोप नाही वाघोलीची, ती 6:30 सभा संपली पाठ, इथं 7:15 आलो सकाळी आणि झोपायचं का 48 घंटे झाले झोपत नाही ना, अचानक झोप लागली म्हणून उशीर झाला बरं का. आता आज झोपलो 7:15 वाजता गेलो असंच कुणाच्या घरात नेऊन टाकलं माहित नाही. आणि माळदाचं लय भारी घर होतं राव. मी सकाळी उठल्यावर बघितलं, म्हणलं हे कुठं आणून टाकलं तुम्ही मला गादी न. मी तुमच्या झोपतो का नाही, गाद्या गुद्यावरच आहे का मी? पण ते माझ्या शरीर साथ देणार राव मला. अंग दुखत आहे, वात आल्यासारखं होतं पाहायला, त्याच्यामुळे मला गाऱ्यात झोपूनच जमाना. आता पहिल्यांदा थोडी उली तिथे ताकद होती तेव्हा गाऱ्यातच झोपत होतो, आता झोपलं वाकूनच जातोय, त्याच्यामुळे खोलीत झोपतो, नाही तर मी खोली फेलीत झोपत नाही. हे तुम्हाला इथून मागचे अनुभव आहेत. तुमच्यावर तिसरी जबाबदारी आहे, तुम्हाला स्वयंसेवक म्हणून बनायचं, आजूबाजूला लक्ष ठेवायचं. तुमच्यावर चौथी जबाबदारी आहे, आपल्या रॅलीत आपल्या आंदोलनात कोणी जाळपोळ उद्रेक करायचा प्रयत्न करतोय का याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं, त्याला पळून द्यायचं नाही. परत म्हणायचं काम नको करून पळून गेला, जाग्यावर सगळ्यांना धरायचा, त्याला बोट लावायचं आणि पोलिसांच्या गाडीत गोठलून टाकायचा. मग तो कोणाचा असो, आपला असो ना त्या कोणाचा असो. आपल्या माता माऊल्या प्रचंड संख्येनं मुंबईला येणार आहेत 26 तारखेला. सहावा मुद्दा ते होय की तुमच्यावर त्यांना संरक्षणाची जबाबदारी तुमच्यावर आहे. आपल्या सातवा मुद्दा, आपले वाहन जिथे लावले तिथंच आपल्याला सगळ्याला आराम करायचा आहे. जातीसाठी किती थंडी वाजली, कितीही त्रास झाला तरी जागा सोडायची नाही, म्हणजे आपल्या गाड्याचं सुद्धा संरक्षण आपण करणार आहे. पुढचा मुद्दा, तुम्हाला जर कोणी त्रास दिला तुम्ही त्याला त्रास देऊ नका, माझ्यापर्यंत मेसेज तो पोहोचवा, मग मी त्याला दाखवतो. सरकारकडून काही तुमच्यावरती दडपण आणण्याचा प्रयत्न केला तर त्याला उत्तर तुम्ही देऊ नका. त्याने तुम्हाला काठीना बाजूला लोटलं तर ते मला येऊन सांगा त्याने लोटलंय. अगोदर तुम्ही मला विचारल्याशिवाय कोणची ऍक्शन घेऊ नका.
त्याच्यानंतरचा मुद्दा, विघ्न संतोषी आजूबाजूला दिसतेत का? आपल्या नावाखाली त्याचं काही राजकारण साधायचा प्रयत्न करतोय का? याच्यावर लक्ष ठेवा. इथं आपल्या लेकराच्या हितासाठी आपण आलोय. तो त्याचे राजकीय पोळी भाजवण्यासाठी येऊन काही काडी लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो कोणताही किती मोठा असो, मला त्याचं नाव सांगा, मी त्याला पोलिसाच्या गाडीत उचलून टाकतो. आपल्याला सगळ्या बाजूनं शांततेत सावध राहायचंय. मला मराठा समाजाने शब्द दिलाय, मराठा समाज कधीच बदलणार नाही याची मला खात्री आहे. मुंबईत शांततेत आंदोलन करायचंय, एका जागेवर शांत बसून राहायचंय, जेवायचं, खायचं आणि झोपायचं. मान्य का? सगळ्यांनी हात वर करून सांगा शांततेत. आणि आता मला नुसतं एखाद्याने म्हणून द्या सरकारच्या तिथं आल्यावर काही घडत असतं राव असं मला म्हणते. आता नुसतं ई म्हणत होतो तरी तिथं ठेवून एखादी माया समाजाने शब्द दिला आणि मला दुसऱ्यांदा मला माहिती आहे माझी जात काहीच करीत नाही. उलट मला याने बेजार केलंय. हे म्हणतात कवर म्हणता का तुम्ही शांत, दम निघा नाही त्यांना. ते म्हणतात आता तुमच्यामुळं गार आहेत गड्या, लय जणांचं ऐकून घेतलंय आम्ही, नाही तर हे लयच वस्तात दिसते बाबा मला बोलण्यावर वाटतं. पण शांत राहायचं, शांततेच्या युद्धात एवढी ताकद आहे माय बापा. मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो, हे तुला आरक्षण भेटलं काय? तुलाच म्हणतोय आरक्षण भेटलं, थांब ना, आम्ही कायला बोलत होतो इकडे, कायला बसले ते 7-8-10 लाख लोक कशाला बसले तिथं? आपल्याला आरक्षण पाहिजे आणि हे शांततेचं युद्ध आहे. 70 वर्ष आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत येत नव्हतं. या शांततेच्या आंदोलनानं आरक्षण शेवटच्या टप्प्यात आणून ठेवलंय. आत्तापर्यंत 54 लाख मराठ्यांना आरक्षण मिळालं. आपली मागणी आहे 54 लाख मराठ्यांना तात्काळ प्रमाणपत्र द्या, त्याच्या परिवाराला तात्काळ द्या आणि सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढा, गणगोतातील सगळे सोयरे, असं आपण त्यांच्याकडे मांडलेलं आहे. आणि छोट्या मोठ्या दोन चार आहेत, पण मेन याच्यातच माझं मराठ्यांचं भविष्य आहे. आणि आरक्षण कुणबी प्रमाणपत्र म्हणजे ओबीसीतूनच आहे आणि आरक्षण मराठ्याला ओबीसीतूनच पाहिजे, इकून तिकून आम्हाला नको.
त्यामुळं हे शांततेत आंदोलन करायचं. पुऱ्या भारत देशानं आणि जगानं बघितलं पाहिजे. मराठे एक अशी जात आहे, ज्या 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 वेळेस लढली त्या त्यावेळेस इतिहास घडवला. आणि आता हे दुसऱ्यांदा मराठा समाज करोडाच्या संख्येनं मुंबईत एकत्र आला, शांततेत आला आणि शांततेत आरक्षण घेऊन वापस गेला. हा दुसरा इतिहास घडला पाहिजे. तुम्हाला कसंही आंदोलन केलं तरी तुम्हाला आरक्षण पाहिजे. काय ड्रोन कॅमेरा पाडा, पाणी टाका, पाणी टाका. बाकीचे बाहेर आहे, बाकीचे आहे ना बाहेर, आप बाकीचे बाहेर आहे. झालं का? वा वा वा. याला म्हणतात मराठ्याचे पोरं सगळे भीड एका मिनिटात कार्यक्रम संपून टाकला. गाडीतली गादी पेटली होती, दोघा तिघांनी पाणी ओतलं, ओढून काढली. बाकीचे नुसते त्याच्यावर बसले की ते इजून गेलं. एका एकाने एक एक पाय ठेवला, 200 पोरांनी त्याच्यावर पाय ठेवला, ते इजून गेलं आपोआप. मराठ्यांपुढं आग सुद्धा चलत नाही. इथून पाठीमागं लढाईचा इतिहास झाला, आता शांततेचा इतिहास मराठा एकदा घडवू लागा आणि तो घडवायचा आपल्याला. मराठ्यांच्या अंगात 2-3 विचाराची लढाई आहे, हे एकदा या जगाला कळू द्या. लढून सुद्धा मराठा जिंकतो आणि शांततेत जरी बसला तरीही मराठा जिंकतो, हे पुन्हा एकदा सिद्ध करायचंय. आता या सगळ्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष असू द्या. रस्त्यानं ट्रॅफिक करायला सुद्धा आपलेच पोरं गाडीतून उतरून मदत करत जा. गाड्या आता पुन्हा एका मागा एक घ्या, पुढे घेऊन पळापळी करू नका. सगळ्यांनी वाशीतच थांबायचंय. अरे पण आधीच जाऊन थांबू नका ना, एका माग एक थांबा ना. माया माग रती कोणीच नाही राहिलं. आपण इकडं गेलात ना तुम्ही पुढं, तसं मागा नाही म्हणत मी. गाड्या तुम्ही तर हलतच नाही, मला पक्क माहिती. आणि मी बी नमुना असा आहे, मी तुम्हाला सोडित नाही मरूस तर आता. आणि कोण कोण मराठ्याच्या वाटा जात आहे ते बी मला इथून पुढे बघायचंय. त्याच्यात धमकच नाही राहिले पाहिजे मराठ्याच्या विरोधात जायची.
यांच्या वळवळ्याच बंद करतो. फक्त एकदा आरक्षण मला शांततेत घेऊ लागा. अरे त्याचं नाव ना घेऊ, मोठं व्हायला लागले ते कामातून गेलेले. आता फक्त एकजुटीनं मला साथ द्या. आपल्याला एवढ्या वेळेस हे शांततेत आरक्षण आणून द्यायचंय. तिथून पुढे सुद्धा खूप प्रश्न आहेत आपल्या समाजाचे, खूप महासंकट निर्माण होतील एवढाले प्रश्न आहेत आपल्या समाजापुढे. अशीच एकजूट ठेवली ते सुद्धा पायाखाली मुरगाळते मराठी, ते संकट सुद्धा चालता चालता. एकजूट असू द्या, शब्द मोडू नका. मी तुमचा मोडणार नाही, आतापर्यंत नाही मोडला. शेवटचा शब्द सांगतो, शेवटच्या माणसाला आरक्षण मिळाल्याशिवाय आंदोलन बंद होणार नाही. आंतरवालीतलं आंदोलन आजही सुरू आहे. साखळी उपोषणवाले साखळी उपोषण करतायत आणि रोज संध्याकाळी महाराज मंडळींचं कीर्तन आहे. महाराज मंडळी पहिल्यांदा वेगळंच भाषण करीत होते कीर्तन, आता सगळं मुंबईचंच सांगत आहेत. ते बी डायरेक्ट महाराज मंडळीला माझी विनंती, या लोणावळा या मावळ प्रांतात तुम्ही समाज प्रबोधन करताय, या आंदोलनाला आपण प्रचंड ताकद दिलेली, याची जाणीव मराठ्यांना आहे. तुम्हाला मधल्या काळात काही त्रास झाला काही महाराज मंडळीला, हे सुद्धा आम्हाला माहिती. आम्ही तुमच्या बाजूने बोललो नाहीत, कारण आरक्षण घ्यायचं. तुम्हाला त्रास दिलेला आमच्या पक्का ध्यानात, एकदा आरक्षण मिळू द्या, त्यांचा हिशोब आम्ही पुरा करणार. तुम्ही फक्त मागं हटू नका. या मराठ्यांच्या लेकराशी पाठीशी महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज जनजागृतीसाठी पुन्हा सज्ज व्हा आणि यांच्या पाठीशी उभा राहा. तुम्हाला दिलेल्याच्या त्रासाचे सगळ्यांना माहिती. फक्त या आंदोलनात आपल्याला वेगळं वळण लावायचं नव्हतं म्हणून त्यांचं ऐकून घेतलेलं आहे. मी सुद्धा अपमान पचवलेला, माझ्यावर झालेला सुद्धा सगळे हिशोब होणार, पण मराठ्यांना एकदा आरक्षण मिळाल्या. आजूबाजूला लक्ष असू द्या, पुन्हा एकदा सांगतोय, आजूबाजूला लक्ष असू द्या. स्वयंसेवक बना, रस्त्यात उतरून एकमेकाला गाड्या काढू लागा. कुणाची बंद पडली त्याला मदत करू लागा. 2-3 गाड्या तिथंच थांबत जा. पाठीमागून 10 घंटे लेट आलं तरी चालतंय, सगळे मुंबईकडे जाणार आहेत. एकट्याला वाऱ्यावर सोडायचं नाही.
एकमेकाला कोणाला काही दुखापत झाली तर ॲम्ब्युलन्सला रस्ता ताबडतोब देत जा, त्याला गाडीत टाकत जा. ओळखीचा नसला तर त्याच्या सोबत तुम्ही त्याचा घरचा म्हणून जात जा. कोणाला जेवायला नसेल तर आपण शिल्लक घेतला डबा त्याला द्या. कोणाकडे पाणी नसेल तर दोघं एका बाटलीतला अर्धा अर्धा पे आपण मदत करा. एकमेकाशी सावध भूमिका राहा. आणि सगळ्यात मोठं आपल्या समोरचं चॅलेंज आहे, आपण या ठिकाणावर बसलोत, हे ठिकाण आपलं आंदोलन समजा. फक्त ही एवढंच ठिकाण. आपल्या ठिकाणापासून 10 फुटावर किंवा 10 मीटरवर जरी कुठं दगड हाणला, कुठं जाळपोळ झाली, ती उद्योग तुम्ही तुमचं सरकार बघा म्हणायचं, आम्हाला नाही माहित. आमच्या एरियात आम्ही बघतो आणि आपल्या एरियात वळवळ करायला लागलं का पॅन्टीलाच धरून खाली बसायचा, जाग्यावर हलवूनच द्यायचा नाही. आणि आपला असला तरी गाडीत उचलून फेकायचा पोलीस बांधवाचे. सगळी जबाबदारी आपल्याला सांभाळायची, आपली फक्त. बाकीच्यांचा आपण काय ठेका नाही घेतला, ते बाकीचे कोण आहेत ते तिकडे बघ म्हणायचं. आपल्यापासून लांब झालेला आपला आणि त्याचा काही संबंध नाही. त्याच्यावर कारवाई करा, नाही त्याला उलट लटका, नाही तर त्याला तिकडं कुठं एका नदीत नेऊन सोडून द्या, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. प्रश्न आमचा आमच्या एरियापुरता आहे, जिथं आमचे आंदोलक बसलेले आहेत तेवढाच. मग आमचा आंदोलक गाडीपाशी बसलेला आहे, ते गाडीच्या पुरतात, त्याच्या पलीकडच्या गाडीच्या दुसऱ्या गाडीचा आमचा आणि त्याचा काही संबंध नाही. इतके जागरूक राहा. कुठं काय वाटलं पळत जाऊन पोलिसांना सांगा, पोलीस बांधवांना सांगा की या ठिकाणी असं व्हायला, तुम्ही बघा. आपली जबाबदारी संपली. आणि आता सगळ्यांनी शांततेत एकामागं एक गाड्या लावायच्यात, शांततेत. आत्ता म्हणजे एक घंट्यापूर्वी मी उठलो, उठायच्या आधी सरकारचं शिष्टमंडळ आलंय चर्चेला. दोन, एक नाही, जुनं नवं, नवं गेलं मग घरी पहिल्या धडकीतच, त्याचं मग जुळलंच नाही. आता जुनं आहे ते आलंय. तुम्हाला एवढंच सांगायला आलोय फक्त इथपर्यंत. जेवायला वाढलं होतं, सगळ्याला माहिती आहे, मीडियाच्या बांधवाला सुद्धा माहिती आहे, ते सुद्धा आत होते. म्हणलं मी अगोदर माझ्या समाजाला सांगून येतो, शिष्टमंडळ आलंय, चर्चा करतो, तोवर गाड्याच्या तोंड मुंबईकडे करून ठेवा. त्यांचं ना आपलं पटलं ताण्यात पुढं. आपल्याला मुंबईत गेलं तरी आरक्षण पाहिजे, इथं दिलं तरी आरक्षण पाहिजे, त्यांनी बीडला दिलं तरी पाहिजे, गेवराला दिलं तरी पाहिजे, त्यांनी संभाजीनगरला दिलं तरी पाहिजे, त्यांनी लोणावळ्यात देऊन दे, पनवेलमध्ये देऊन दे, वाशीत देऊन दे, कुठं दी, तू म्हणला पुलावर उभा राहून देतो तरी पाहिजे. कुठं राय आमचं, आम्हाला पाहिजे आरक्षण.
आता ते काय म्हणते ते मी ऐकलं नाही. मी आता त्यांच्याशी चर्चा करतो. तवर तुम्ही सगळ्या गाड्याचे तोंड मुंबईकडे करून ठेवणे. तवर मी चर्चा करतो, भाकर बी खातो, तुम्ही भाकरी खा. मुंबई जवळ आली, इथून मला दिसते आता ती. आता आपण गेले तर जमा तिच्यात. आपले मायबाप आणखीन मागून यायचे, आपल्यालाच पुरत नाही 120-30 किलोमीटर इतके उभं राहायला जागा पुरत नाही आपल्याला, इतके मागून निघाले. आता त्यांची चर्चा काय आहे, त्यांनी काय मसुदा आणलाय, त्याच्यात माझ्या मराठ्यांच्या हित काय, आरक्षणाचा त्याच्यामध्ये विषय काय, आपली मागणी कोणची, त्यांनी काय आणलंय, हे सगळं बघतो, चर्चा करतो. तवर तुम्ही जेवण करा, गाड्या एका लाईनीत लावून मुंबईकडे तोंड करूनच ठेवा. आणि त्यांच्याशी काय चर्चा झाली पुन्हा एकदा तुमच्या समोर आणि मीडियाच्या बांधवासमोर महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, तुम्हाला विचारल्याशिवाय कोणताच निर्णय होणार नाही. त्यामुळे इकडं कुणी काही अफवा सोडली, गैरसमज सोडला, त्याला म्हणायचं तो घरी जाय माघारी. एवढा विश्वास एकमेकावरती ठेवायचा. मी तुम्हाला विचारल्याशिवाय आयुष्यभर काही करणार नाही. आणि मला करायचंय काय अंधारात करून? अंधारात केलं तरी आरक्षण पाहिजे आणि उजेडात केलं तरी आरक्षणच पाहिजे. आणि अंधारात समजा बोललो तरी तुम्हाला विचारल्याशिवाय मी त्याला हा म्हणत नाही. म्हणजे मालक शेवटपर्यंत मालक समाज आणि समाजच ठेवायचा आहे. आता सगळ्यांनी आपण आपल्या गाड्या शांततेत लावून ठेवा. 1-2 घंटे त्यांची चर्चा करतो. वाशी एकदम जवळ आहे, दणक्यात आपण जाऊ सगळे. दमादम तब्येतील काळजीच व्हायना मला, पाय ताठर लागले मग गाऱ्यान लय गारा बेकार आहे रे बाबा तुमच्या तिकडचा. बाय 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 भयाने मग टंगडच उचला ना रात्री एक गारात लय बेकार. माझ्या ताकदच नाही राहिली, खरं सांगतो. मा शरीरच मला साथ द्या ना आता, नाही पहिल्यांदा लय नाही बरं होतो मी, हे डोंगर पळत चढलो असतो, पण आता मला पायच उचलत नाही. सकाळी बुटच पायात जाय नाही. तुम्ही कोणाला विचारा, इतके पाय सुजलेत मग मग ते बुटात पायच बसाना, तेवढी ताकद असते. मला अवघड केलं असतं बुवा. चला सगळ्यांना जय शिवराय. गाड्या वळून ठेवा, मी चर्चा करतो, तुम्ही तवर जेवण निवांत करा, पोटभर खात जा. आरक्षण घ्यायचंय त्याच्याशिवाय माघारी नाही. धन्यवाद, जय शिवराय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.